गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक advocate Shri Sunny Jadhav, Shiv Sena legal cell, दक्षिण रायगड जिल्हा प्रमुख. समस्त हिंदूंचे श्रद्धास्थान प्रभू श्रीराम तसेच श्री स्वामी समर्थांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केलेला ज्ञानेश महागाव यांचा शिवसेना महाड तालुक्याच्या वतीने गुरुवार 12 सप्टेंबर 2024 रोजी महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जाहीर निषेध करण्यात आला. ज्ञानेश महागाव या लेखकांनी प्रभू श्रीराम तसेच श्री स्वामी समर्थ महाराज यांच्याविषयी एका जाहीर कार्यक्रमातून आक्षेपार्ह वक्तव्य केले होते आणि तेव्हा त्या कार्यक्रमात महाराष्ट्राचे जाणके राजकीय ज्येष्ठ नेते शरद पवार, त्याचप्रमाणे शाहू महाराज हे देखील उपस्थित होते. त्यांच्या समोरच अशी वादग्रस्त विधाने ज्ञानेश्वर यांनी केली होती. याची व्हिडिओ क्लिप सर्वत्र व्हायरल झाल्यानंतर त्याचे तीव्र पडसाद सर्वत्र उमटू लागले आणि त्याच पार्श्वभूमीवर महाड तालुक्यातील शिवसेना देखील आक्रमक झाली आणि त्यांनी हे निषेध आंदोलन छेडले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, प्रभू श्री रामचंद्र की जय या जयघोषासोबतच ज्ञानेश्वर महागाव मुर्दाबाद, शरद पवार मुर्दाबादच्या घोषणा देत महाविकास आघाडीचा तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी शिवसेनेतर्फे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, महिला आघाडी, युवासेना पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.
काल परवा जी व्हिडिओ व्हायरल झाली त्यात तो ज्ञानेश महारम नावाचा कोण हे आहे प्रस्थ आहे, त्यांनी जी श्रीरामा प्रभू श्रीरामाबद्दल आणि श्री स्वामी समर्थ महाराज जे मुक्ताफळ उधळलीत, ते मुक्ताफळ उधळताना ते बरं असताना त्या व्यासपीठावरती ज्यांनी 25-30 वर्ष जास्त ज्यांनी हा देशाचं नेतृत्व केलं ते शरद पवार यांनी पुन्हा त्यांच्या हिंदू द्वेषाचं उदाहरण इथं दिलेलं आहे. वारंवार हिंदू धर्मावरती बोलणं, त्या आमच्या धर्माला हिंदू धर्माला टार्गेट करणं याचं काम वारंवार शरद पवारांनी केलंय आणि त्यासाठीच ही संभाजी ब्रिगेड नावाची संघटना त्यांनी स्थापन केली. आणि या अशा संघटनेचा, या अशा वृत्तीचा महाड पोलादपूर माणगावमधील आम्ही सगळे युवा सैनिक असो, हिंदू धर्मातील सगळे हिंदू धर्म असतील, हिंदू धर्मातील सगळे प्रिय असतील, आम्ही सर्व याचा निषेध करतो. आणि या ज्ञानेश्वर महाराव याच्यावर कडक कडक कारवाई होऊन याच्यावर गुन्हा दाखल व्हावा याची मी मागणी करतो.
काल जी व्हिडिओ क्लिप सगळी व्हायरल झाली त्याच्यामध्ये शरद पवार स्टेजवरती होते, शाहू महाराज स्टेजवरती होते आणि हिंदू धर्मांचा गणपती हा सगळ्यांचा सण आणि ह्या सणामध्ये जेव्हा ज्ञानेश महाराव ज्या पद्धतीने प्रभू रामचंद्रांबद्दल बोलले, स्वामींबद्दल बोलले, म्हणजे नक्की यांना हिंदूंमध्ये काय हिंदूंच्या भावना भडकवायच्या आहेत किंवा काय करायचं आहे काय कळत नाही. आज जर सगळ्यात मोठा जर विरोध असेल तर जे महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचं जे स्वतःला न्याय मिळावा आम्हाला आरक्षण मिळावं याच्यासाठी जो प्रयत्न चाललेला आहे आणि कुठल्याही हिंदू धर्माच्या बाजूनी न बोलता अगदी काल ज्या टायमानी ज्या पद्धतीने ज्ञानेश्वर महाराज बोलले, मग खऱ्या अर्थाने आम्हाला असं वाटतंय की शरद पवार त्यांना काय पाठिंबा देतात किंवा काय असं आम्हाला वाटतंय. आज जर आपण विचार केला तर प्रत्येक घरामध्ये गणपती आहे. आज जर तुम्ही विचार केला तर महाराष्ट्रामध्ये असं कुठलं गाव नाही की त्या गावामध्ये गणपती नाही. आणि मग सगळे हिंदू एकत्र असताना हिंदूंना पांगवण्याचं जे काम चाललेलं आहे हे शरद पवार करतायत. आज जर आपण विचार जर केला तर शरद पवारांची वृत्ती आपण गेले कित्येक वर्ष बघतोय आणि काल जेव्हा ज्ञानेश्वर महाराज जेव्हा बोलत होते त्या टायमाला शरद पवारांनी स्पष्ट केलं की खरोखर मला ह्यांनाच मला पाठिंबा द्यायचा आहे, हे काल शरद पवारांनी निश्चित करून दिलेलं आहे. त्यासाठी आम्ही सगळी सगळी महाडची जनता शिवसेनेच्या वतीने शरद पवारांचा आणि व्यासपीठावर असलेले सर्व मोठे नेते आहेत, त्यांच्या समोर जी वक्तृत्व चालू होतील त्यांचा आम्ही महाड शहराच्या वतीने तालुक्याच्या वतीने निषेध करतोय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.